पोशाख दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. मा Shri Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. Partur तालुक्यातील सालगाव येथे शेतामध्ये एका 30 वर्षीय तरुण शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडून निधन झाल्याची घटना मंगळवार 20 मे रोजी दुपारी 5च्या सुमारास घडली. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. परतूर तालुक्यातील सालगाव येथे शिवाचं वावर सर्वे नंबर 40/1 मधील शेतात सुनील विलास गाढवे वय 30 वर्ष या तरुण शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडून निधन झाल्याची घटना मंगळवार 20 मे रोजी दुपारी 5च्या सुमारास घडली. घटनेनंतर नातेवाईकांनी तात्काळ सुनील गाढवे यास सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणले असता तपासणीनंतर डॉक्टरांनी त्याचे निधन झाल्याचे घोषित केले. मयत सुनील गाढवे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा व पाच विवाहित बहिणी असा परिवार आहे. या घटनेमुळे सालगावसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. गटकळ करिअर अकॅडमी, 12 मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, सातोना road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.